नमस्कार, मी स्नेहल. तर Maharashtrian पद्धतीचं पिठलं म्हटलं की सर्वगुण संपन्न पदार्थ. तर जेवणाची कोणती तयारी नसतानाही हा बेत नक्कीच झाला पाहिजे.
पिठलं बनवण्यासाठी इथे बेसन पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. पीठ इथे पातळ करून घेण्यासाठी थोडं पाणी घालूयात, लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथे बेसन पिठाच्या गाठी न ठेवता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूयात. इथे फोडणीसाठी कढई घेतलेला आहे. यात एक मोठा चमचा तेल घालूयात. तेल तापलं आहे, यात मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, कढीपत्त्याची पानं, इथे चार मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्याही घालूयात. जर तुम्हाला हवं तर तुम्ही या मिरचीचा ठेचाही करून यात फोडणीत घालू शकता. यातच एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो यात घालूयात. इथे वीस पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत त्याही घालू. इथे कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा गुलाबी रंगाचा होत आला आहे. यातच आता पाव चमचा हिंग घातलं. यातच पाव चमचा हळद घेतली आहे. याच फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात थोडी. यातच थोडंसं पाणी घालूयात आणि फोडणीला चांगली उक-, उकळी येऊन द्यायची आहे. ते फोडणीला उकळी येत आहे, त्यातच चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर इथे फोडणीला उकळी आलेली आहे. हे बेसन पीठ पातळ केलं होतं ते घालायचं. तुम्हाला पिठलं जेवढं पातळ किंवा घट्ट हवं आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून मध्यम ते मंद आचेवर पिठलं शिजून द्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता पिठलं मध्यम ते मंद आचेवर मस्त असं शिजलं आहे. आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं पिठलं तयार आहे. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. जेवणाची पूर्वतयारी नसतानाही तुम्ही हा बेत नक्की करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. नक्की सबस्क्राईब करा आणि अशा छान छान नवनवीन रेसिपीजसाठी पुन्हा भेटूयात. धन्यवाद.